तर मित्रमंडळीनं, तर सकाळचे 9 वाजलेत आणि इकडं माझे चालले ते कपडे धुवायला. कपडे धुवून घेते, थोडी राहिली ती, बाकी सगळी धुवून घेतले ती. आणि इथं घातले ते शेंगा वाळत. आता पटकन कपडे धुवून जेवण करून परत आज ऊस तोडायला नाही तर ऊस लावायला जायचं आहे. उरकून घ्यायची पटापटा कपडे. कपडे भरपूर येते आज. कपडे धुवून झाली सगळी, वाळायला घालून टाकले आणि आता पाटी लावली भरायला. गुरं पान धावून घेते आता. 9:30 वाजले ते, 10 वाजता बाया यायचे त्या ऊस लावायला. तर चला, गुरं पान धावून घेते आता. 10:30 वाजता आले ते. माझं सगळं आवरून झालं आता. आणि म्हणलं येताना मी वर गेले ते माळावर, येताना सरडांडा वाडं घेऊन येतो म्हणलं ऊसाचं सरडांडा टाकायला. चला बघूया आलेत का.
इकडे आली तू.
10:30 वाजले ते. पाण्याचा जार घेतला आता आणि निघालो आता मी माळावर. ऊन पडले चांगलं. आलोय आता रानात, सुरू करायचं तोडायला नाहीतर कांड्या करायला. सुरू करू. एक गडी आगाव आणलाय. तर चला तोडून घेऊ. ह्याने सुरुवात केली तोडायला आता. काय काय म्हणलं परत मला? त्याला काय होत नाही, गडे आपलंच आहे तर त्याला किती वाजता ये नाही तर काम करते तर ना चांगलं पण मग.
खाऊन पिऊन इथं जायचे की दुपारी काय जेवा घरी आहे काय?
हां, घरी जातो की जेवायला. सुरुवात केली आता कांड्या करायला. तिकडं एक जण तोडतंय, एक जण सवाळतंय आणि इथं कांड्या करायला चालू ते. मी पण आता इथं बसायला लागले कांड्या करायला.
होय, काय म्हणतोय बा मग कामाची
या असलाय बा, मग मी बंद केलेलं बरं की.
तुम्ही कामाचं आहे का? ए, थांब, ही कामाचं आहे का नाही तर ना.
असं कसं? ओ, जाऊ का मग सुट्टी करून मग मी?
कामाचं म्हणलं मी, सुट्टीचं म्हणलं नाही. कामाचं.
आता काम नाही म्हणल्यावर काय?
जी कामाची माणसं आहेत ती व्हिडिओ मध्ये घेतली होय.
नाही, कामाची माणसं म्हणजे ह्यात काम करणारे आले मी झालं म्हणलं हो. आता तुम्ही व्हिडिओ करता, तुम्ही कुठं काम करता?
आता झालं, आता झालं, आता झालं.
हा.
हा मग.
तुम्ही काय माहित आहे का, तुम्ही कामाचं नाही ते मोबाईल.
ए, मोबाईल बदली करा नाही, काय होतंय, थोडं जरी टच झालं का गोंधळ घालतोय.
लागला का?
त्याला ही टाकून घ्यायला पाहिजे.
पुढं का मी एकटा सवातोय, तुम्ही दोघं तोडताय.
आई
मोबाईलच्या मालकासारखा कोण आहे का? हा?
हा?
मोबाईलच्या मालकासारखा कोण?
मोबाईलच्या मालकासारखा मोबाईल कोण आहे?
बघा रे बाबा, आपला तर नाव आहे मोबाईल.
नाही, मोबाईल कोणी घेऊन दिलाय हो? ह्याने घेऊन दिला.
हा ना, मागं राहिला काम करा ना.
आ?
नाही, त्यांना बी घेते ते. त्यांना बी वाटतं की मला बी यावं.
मला बी का मला नसल्यासारखं वाटतंय का नाही?
असं कुठं म्हणताय कोण?
मग व्हिडिओ मध्ये हाय काम केलं दिसलाय, उभा राहिला दिसलाय.
हा. ते आहे की आता ऊस तोडायला चालले ते की आवाज.
बरोबर आहे काय?
तर 1 वाजले दुपारचे आणि आमचं सगळं बेणं झालं एका एकराचं तोडून इकडं आणि वाड पण एका साईडला ठेवलं आहे. आणि गेले ते आता ट्रॅक्टर आणायला. आपल्याला कांड्या केलेलं घेऊन जायचे ते खाली आता कॅरेटात भरून. किती आणले ते कॅरेट? किती कॅरेट आणले ते? 45 का भरायला सांगितलंय? भरायला सांगितलंय लगेच. बर, तर टायली आणली, कॅरेट आणली, ते आता भरायचं. चला भरायला सुरुवात करू. हे नाही आले तर का नाही तर? आले तर का नाही तर? होय, चला भरून घेऊ आता. भरून घेतोय तोपर्यंत ह्यांचं बघा काम चालू आहे. होय वा, आम्हाला इकडे नादी लावलं आणि तुम्ही फवारायला लागला होय. कुठे दिसना तुम्ही? काय म्हणला? होय फवार, होय फवारता हो काय? तर इकडं फवारायचं चालू आहे.
भरून घेतो माझं फवारा.
बरं बरं.
किती दिवस आहे?
भरली तर पाहिजे सगळी. त्यांनी सांगितलंय आपल्याला.
कृपया ना खाये म्हणते.
खाय.
ना खाये, खाऊ नका म्हणते. एवढं धडधडीत लिहिलेले कोणी टाकलेले माणसं खाते ते.
45 आली म्हणजे 10-10 कॅरेट आली जेवणाच्या वाटणीला.
15 हां.
भरायला.
15 बंडल म्हणजे 15, हां, 45. मी उद्या उचलून त्यांना.
न्या न्या जाऊ मग.
नाही काय. परत उचलायचं हे ना.
कवा तर उचलायचं
जीवारी पडत नाही, एक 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 भरत उचलून टाकलं म्हणजे.
भरलं की लगेच तिकडं टायलीमध्ये रचायला चालू केलं लगेच. आम्ही भरू भरू देतोय आणि ही नेऊन ठेवतात आहे तिकडं टायलीमध्ये. तर इथं कॅरेट भरून झाली ते आता 2 कॅरेट राहिली. काय करताय व? होय व.
सगळं बांधून झालं.
तर इथं मोळ्या बांधायला चालू आहे त्या वाड्याच्या.
एक म्हणत जायला की आवाज पोचना झाला तिथवर आपला.
पोचतंय आवाज.
पुन्हा आवाज नाही आला की म्हणा.
त्याने किती पण हळू बोलू दे इथपर्यंत येत आहे आवाज मला.
मीडियावाले म्हणत होते आता आपला संपर्क होत नाही सध्या.
<laughs> तर वैरण पण होती तीनची गुरांना. चालेल वाड गोळा करून बांधायला. एक शेवटचं कॅरेट राहिलं आता भरायचं, तेवढं भरून घेते.
2 वाजले आणि गाड्या खाली कॅरेट भरून झाली ते.
अर्धी अर्धी भरल्या ना, 45 कॅरेट नुसतं माप लागेल म्हणजे माणसं एवढं करायचं.
वाड पण घेतलं झालं भरून आता.
परत फोन आला.
निघालोय आता घराकडे जेवण करायला. जेवण करून तुमचा मोबाईल राहील इथं.
मला फोन
जेवण करून परत यायचं अजून ऊस भरून घेऊन जायला. चला जाऊया जेवायला आता. 3 वाजल्या आणि इकडं म्हशीला टाकली वैरण वाड्याची. आपण मग वाडा आणलेलं ती. चला आता बाकीच्या पण गुरांना टाकून घेऊया. परत जायचं आपल्याला ऊस तोडायला. टाकली आता सगळ्या गुरांना वैरण इथं. ट्रॅक्टर नेला आता खाली. वैरण ती टाकून झाली आता. खाली कांड्या हातरायला गेलोय, चाललोय आता आम्ही. इथं चालू केलं आम्ही येस्तोपर्यंत.
सुरुवात पण केली काय लावायला? हा
बघितलं हातरून किती अंतरावर टाका कॅरियर.
होय, असं असं लावायचं का? तर एक बघा, एक डोळी बेनं केले आणि असं लावायचंय चार बोटाचं अंतर ठेवून. ह्या वर्षीच केलं असं नाही का नाही एक डोळी?
आपले रे.
हां, तर जर त्या बारच्यान दोन डोळी असता तर असं पुढं टाकत जाते ते कॅरेटाने आणि मागं असं लावत यायचं. आता चला, सगळं टाकून घ्यायचं का आधी? आम्ही काय करू?
लावा असं पुन्हा माती वरून नुसतं फक्त ड्रीप अशी वर ठेवा.
बर.
म्हणजे माती वाढा सुटली जाते.
बर.
वय गवळी, एवढं दाट बस की.
लय जाते.
लय दाट होत आहे का नाही? का ना का नाही?
8-8 बोट अंतर राहणार.
नाही.
बसूनच काम करावं लागेल मग हे.
बसून बसून चवड्या बसूनच.
हां, नुसतं पुढं सरकत जावं लागतंय.
एवढं नुसतं वर करून लावायचं.
डोळं वर काढायचा.
बरं, मी काय म्हणतो, लगेच पुरता येत नाही. एक जण मागं माणूस पुरायला परत येत आहे. आता फक्त कांड्या लावून घ्या.
हा.
हातरून घ्या कांड्या.
नुसत्या
असं लावून लावणार कधी न माती वाढणार कधी?
बर. हो, तसं पण आहे की.
पुढं सरकायला येत नाही.
पुढे लावायचं मग परत पाठीमागं.
परत माती आपण लगेच अर्ध्या तासात तर माती लावून.
म्हणजे ते पायाने टाकलायच्या अशा.
अरे नाना, गोडा कर, दक्षिणा ठेव.
लावलं आता निम झालं ना गोडा करत.
नसते, आज सुरुवात आहे होय.
इथं वाडा आहे का? आहे वाडा.
पाहुणा.
अजून कुठे बुजवले जाऊ?
आज कुठं बुजवलंय?
मला टाका इथं थोडं.
दक्षिणा मालकाने द्यायचं असतं ना, पाहुण्यानं केली तरी.
बस बस.
मालकाने ठेवला चालतो, पाहुण्याने उचलला तरी चालतो.
गाडीने ठेवल्या मालकाने उचलल्याला चालतंय मालकाला.
नाही नाही, तसं कसं?
कसं मालकाकडे जाते रे.
हा.
परत बिल बी मालकाच्या अकाउंटला जावं लागतंय मग पाहुण्याच्या.
छोटी पटीला का तुमच्याकडेच आहे, छोटी पटी आमच्याकडे आहे.
होय डोळी. दक्षिणा ज्याने ठेवला त्याकडे जाते म्हणा बिल परत.
हा, मग काय तर. इकडं बघा, तुमचीच वाकडी सर आहे.
हे बघा, यांनी कसले भारी लागण केली. एका रेषेत असं ऊस आहे, असं वाटतं की अखंड एक ऊस लावलाय. तर बघा किती छान केले, ढेकळं बिकळं सगळं काढले ते. हा, तर 5:30 वाजले ते. काळा भांगार इकडून आबाळ आले आणि आपलं सगळ्या अर्धा तुकडा आपला हातून हांतरून झाले. इथपर्यंत 7 आणि 7 14 साऱ्या असं मांडून झाले ते. आणि बेणं कमी पडले, वर गेलेत आपण जिथं छाटून टाकलंय तिकडं आणायला गेले ते बेणं आता तिघंजणं, आणि आम्ही दोघीजणी असं हांतरून टाकतोय. असं विस्कटून पडलेल्या काड्या कांड्या सगळ्या असं लेका लेवलनी डोळा वर करून लावतोय. असं हे असं डोळा वर करायचा आणि चार चार बोटाच्या अंतरावर लावून घ्यायचं. चला राहिलेलं लावू, तोपर्यंत त्यांनी बेणं आणते ते. मुलं आले असतील घरी. तर आपली सरी लावून झाली आणि 5:30 वाजून गेले ते आणि पाऊस यायला लागलाय. चांगली रिमझिम चालू झाली. आंब्याखाली थांबली येऊन आता मी इथं. चांगला पाऊस येतोय. मुलं आले ती शाळेतनं आणि इकडं चांगला पाऊस, चांगला म्हणजे चांगला टिपका यायला लागलाय. हे बघा, आंब्याखाली थांबली मी आता.
सगळीकडं भरून आले. चला जाऊया आता घरी. चांगला सडका यायला लागलाय आणि चला आता घरी जायचं. 5:30 वाजले चांगल्या. पाऊस चांगलाच यायला लागला. सगळीकडं आबाळ आलंय, गच्च भरलंय. मका आपली चांगली आली आता. 7 वाजल्या. शेंगा भरून आत्याने घरात ठेवले ते. हातपाय धुलं आता. तर आता चहा बनवायला लागली. चहा बनवते आता. चहा ठेवलाय आता. चहा झालाय आता. बाहेर नेऊन देते त्यांना.